लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा झाले असून त्याचा आनंद आणि समाधान लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महत्वाकांक्षी पाऊल आहे. याशिवाय त्यांनी महिला सशक्तीकरण आणि सक्षमीकरणासाठी तसेच नारी शक्तीला उभारी मिळवण्यासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. त्यामुळे राज्यातील महिला वर्ग अतिशय आनंदात असून त्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भरभरून दुवा देत आहे. राज्यातील अनेक खेड्यांमध्ये महिलांशी संपर्क साधला असता लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता खात्यात जमा झाल्याचं त्या अभिमानाने सांगत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेवर राज्यातील तमाम महिला खुश असून नारी शक्ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भरभरून आशीर्वाद आणि पाठिंबा देत आहे. हाच मुख्यमंत्री पुन्हा पुन्हा मिळावा असा आशीर्वाद देत आहे. आपल्याला माहीत आहेच की ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक टंचाईला नेहमीच सामना करावा लागतो. मुलांच्या शाळेच्या फिया किंवा शेवटच्या क्षणी घरातील अडचणी यासाठी पैसे हाताशी लागतात. खात्यात पैसे जमा झाल्यामुळे अनेक किरकोळ अडचणीवर मात करता आल्याने महिला आनंदाने सांगत आहे. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर राज्यातील विरोधकांनी त्यात खोडा घालण्याचा मोठा प्रयत्न केला. काँग्रेस पक्षाने तर थेट कोर्टात धाव घेतली, तर इतर विरोधकांनी खोटा नेरेटिव्ह पसरवला. पण कोर्टानेच या विरोधी पक्षाचे तोंड बंद केले असून योजनेसाठी मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत आणि हे तिच्या खात्यात जमा होणार आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने पूर्ण वर्षाची रक्कम यासाठी बाजूला काढून ठेवली आहे. महिलांचे सर्व हप्ते व्यवस्थित आणि वेळेवर जमा होतील याची खात्री आता महिलांना पटली असून आगामी विधानसभा निवडणुकीत हेच सरकार सत्तेवर यावं अशा शुभेच्छा आणि सदिच्छा महिला देत आहे.